शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी गिरीश मांजरेकर ATGC बायोटेकमधून. आज मी आलो आहे मोहोळ तालुक्यातल्या अनगर या गावीमध्ये आणि आपल्या इथे शेतकरी आहेत गुंड साहेब. त्यांनी आपलं Akarsh ME हे जेल त्यांच्या पेरू या पिकामध्ये वापरलेलं आहे आणि आता 2 महिने होऊन गेलेत, त्यांचं हार्वेस्टिंग वगैरे झालेलं आहे. तर या आपल्या प्रोडक्टबद्दलचं त्यांचं जे काही अनुभव आहे तो आपण त्यांच्याच आपल्याला ते सांगतायत. सर नमस्कार.
नमस्कार, दीपक गुंड, राहणार अनगर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. सरांची आणि माझी भेट होण्या अगोदर माझ्या बागेमध्ये फळमाशीचा प्रादुर्भाव खूप होता आणि सर्वसाधारण एक 15 ते 20% फळं म्हणजे माशीच्या प्रादुर्भावामुळं मला टाकून द्यावी लागत होती. आणि ह्या प्रॉडक्टचा रेफरन्स मिळाल्यानंतर त्या प्रॉडक्ट मी वापरला बागेमध्ये. सर्वसाधारण 18 ते 20 जुलैच्या दरम्यान तो प्रॉडक्ट वापरला. त्याच्यानंतरनं माशीचा प्रादुर्भाव मला बऱ्यापैकी कमी झालेला दिसून आला आणि त्याच्यानंतरनं आज तागायत परत म्हणजे 40, म्हणजे त्या औषधाची कालमर्यादा जी काय आहे 40-45 दिवसाची, आणि त्याच्यानंतर परत एकदा ते वापरला तर आता सध्याला मला त्या फळमाशीच्या बागेमध्ये काही प्रादुर्भाव दिसून येत नाही. 2च दिवसापूर्वी माझं हार्वेस्टिंग मी केलं तर त्याच्यामध्ये नगण्य अशी फळं माझी खराब झालेली मला दिसून आली आणि बागेमध्ये ज्या वेळेला सुद्धा मी फेरफटका मारतो त्यावेळेलाही माशी मला अशी फारशी दिसून येत नाही. पण हा प्रोडक्ट वापरण्या अगोदर मी ज्या वेळेला असं बागेतून फेरफटका मारायचो त्यावेळेला अशा मासे जाणवायचं मला की ते माश्या अशा खराब झालेल्या फळावरती किंवा असे झुमक्याने बसलेल्या दिसायच्या मासे. आता तो प्रकार मला दिसत नाही आणि यावरून मला एकच म्हणायचं आहे की ह्या प्रोडक्ट फळमाशीच्या निर्मूलनासाठी खूपच चांगल्या पद्धतीनं काम करत आहे.
तर आपण फळं जी तोडणी केलेली त्याच्यामध्ये किती डॅमेज, किती फळं डॅमेज वगैरे तुम्हाला काय सापडलं?
म्हणजे फार काय नाही, असे 1 ते 2% पण फळं मला असे फळमाशींनी डंक मारला आणि ते खराब झालेत म्हणून टाकून द्यावी अशी वेळ आलेली नाही.
बरं,
फक्त ते माझ्या चुकीने लेट हार्वेस्टिंग झाल्यामुळं ती एज बार झाली होती आणि त्याच्यामुळं मला ती फळं फेकून द्यावी लागली.
ओके ओके. तुम्ही समाधानी आहेत आपल्या या प्रोडक्टबद्दल?
हां, मी ह्या प्रोडक्ट फळमाशीच्या प्रादुर्भावासाठी तर ह्या प्रोडक्टवरती मी पूर्णपणे समाधानी आहे.
धन्यवाद साहेब.